पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. भाजपला कोणत्याही परिस्थितीत मतदारसंघ जिंकून आपले वर्चस्व टिकवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी भाजपने शेकडो कोटींचा निधी देऊन व राजकीय नीतीचा वापर करून हा मतदारसंघ लक्ष्य केलेला आहे. मतदारसंघ भाजपला हवा होता म्हणून पोटनिवडणुकीत आवताडे यांच्यासाठी प्रशांत परिचारक यांनी ताकद लावली. मतदारसंघात कमळ फुलवलं. आता लोकसभा व विधानसभा जिंकण्याच्या इराद्याने भाजपचे स्थानिक, केंद्र व राज्यस्तरीय नेते प्रयत्नशील आहेत. तर दुसरीकडे भगीरथ भालके महायुतीच्या संपर्कात आहेत. तालुक्यात बैलगाडा शर्यत व पंढरपूर तालुक्यामध्ये भारत कृषी प्रदर्शन व शेतकऱ्यांशी निगडीत कार्यक्रमांचे आयोजन करून महायुतीचे नेते आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेत पुन्हा ते राजकारणात सक्रिय झालेले आहेत. तर नवीन चेहरा व कोरीपाटी असलेले अभिजित पाटील देखील या मतदारसंघातील प्रबळ दावेदार मानले जात आहेत. अभिजित पाटील यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून विक्रमी गाळप केलेले आहे. तसेच खेळ पैठणीचा कार्यक्रम किंवा युवकांना प्रेरणा देणारे अनेक कार्यक्रम ते घेताना दिसत आहेत. सध्या ते केंद्र व राज्य पातळीवर सत्ताधारी गटाला टार्गेट करत आहेत. अभिजित पाटील यांनी मतदारसंघात लहान मोठ्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. यामध्ये त्यांना यशही मिळत आहे. अभिजित पाटील नवखे असल्याने खासदार शरद पवार यांचा करिश्मा चालला तर ते भालके व भाजपचे गणित बिघडवू शकतात. तर माजी आमदार प्रशांत परिचारक संस्था चांगल्या चालवणे व विकासाचा दृष्टिकोन ठेवत परिचारक आपला गट टिकवून ठेवण्यात यशस्वी झालेले आहेत आणि कसल्याही प्रकारे ते येणारी विधानसभा लढवतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. हा मतदारसंघ काहीही करून जिंकायचा या इराद्याने शरद पवार गट, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रयत्न करताना दिसत आहेत. आता ही निवडणूक दुरंगी होणार, तिरंगी होणार का चौरंगी होणार यावर उमेदवारांच्या विजयाची गणिते अवलंबून आहेत.